नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण विधान परिषद निवडणूक कशी पार पडते व मतांचा कोटा, सदस्य पात्रता, परिषदेची रचना याबद्दल माहिती बघूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये अठ्ठ्याहत्तर सदस्य आहेत. विधान परिषदेची सदस्य संख्या किती असावी याबद्दल राज्यघटनेत काहीही निश्चित केलेले नाही. पण कलम एकशे एकाहत्तरनुसार विधान परिषदेत किमान चाळीस सभासद असावेत किंवा विधानसभेच्या एकूण सभासद संख्येच्या एक तृतीयांशपेक्षा जास्त सदस्य नसतात. विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह असले तरीही व्यवहारात ते कनिष्ठ सभागृह आहे. विधानसभेतील सदस्यांकडून तीस सदस्य विधान परिषदेसाठी निवडले जातात. स्थानिक प्राधिकरणाच्या मतदारसंघातून बावीस सदस्य निवडले जातात. शिक्षक मतदारसंघातून सात सदस्य निवडले जातात. पदवीधर मतदारसंघातून सात सदस्य निवडले जातात. राज्यपाल नियुक्तीनुसार बारा सदस्य निवडले जातात. अशा प्रकारे महाराष्ट्रातील विधान परिषदेतील असणारे सदस्य हे एकूण अठ्ठ्याहत्तर आहेत. आता आपण सदस्य पात्रता पाहू. एक. विधान परिषदेचा सदस्य हा भारताचा नागरिक असावा. दोन. विधान परिषदेच्या सदस्याचे वय हे तीस वर्षे असावे. तीन. संसदेने वेळोवेळी विहित केलेल्या अटी त्याला मान्य असाव्यात. सदस्यांचा कार्यकाल हा सहा वर्षे असतो. आता आपण विधान परिषद कार्यकाल याबाबत माहिती पाहूया. विधान परिषद हे स्थायी सभागृह आहे. ते कधीही विसर्जित होत नाही. दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात आणि तेवढेच नव्याने भरतात. आता विधान परिषदेच्या गणसंख्येबाबत माहिती पाहूया. विधान परिषदेची गणसंख्या ही एक दशांश इतकी असते. वर्षातून दोन अधिवेशने घ्यावी लागतात. विधान परिषदेच्या सभापती व उपसभापती निवडीबाबत माहिती घेऊ. विधान परिषदेचे सभापती हे विधान परिषदेमध्ये निवडून आलेले सदस्य सभापतींची नियुक्ती करतात. तसेच उपसभापती यांचीही निवड विधान परिषदेतील निवडून आलेले सदस्य करतात. आता विधान परिषदेतील मतांचा कोटा कसा ठरतो ते पाहूया. सध्या महाराष्ट्रातील विधान परिषदेचे अकरा सदस्य हे निवृत्त झाले आहेत.
त्यामुळे अकरा जागा भरण्यासाठी अकरा उमेदवार निवडणुकीसाठी भरले पाहिजे होते. पण जागा अकरा असताना एका उमेदवाराने जास्तीचा फॉर्म भरल्यामुळे महाराष्ट्रातील विधान परिषदेचे इलेक्शन लागले. आता सध्या विधानसभेमध्ये एकूण दोनशे चौऱ्याहत्तर सदस्य आहेत. त्यामुळे कोटा हा दोनशे चौऱ्याहत्तर भागिले बारा बरोबर बावीस पॉईंट त्र्याऐंशी म्हणजेच तेवीस आमदारांची मते होय. तर इथे बारा उमेदवार उभे असल्यामुळे आपण बाराने भागाकार केला आहे. पुढील उदाहरणावरून आपण कोटा पद्धत समजून घेऊया. महाराष्ट्रातील विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतात, पण लोकसभेमध्ये काही आमदार हे खासदार म्हणून निवडून गेले असल्यामुळे व काही मयत असल्यामुळे सध्या महाराष्ट्रातील आमदारांची संख्या ही दोनशे चौऱ्याहत्तर आहे. महाराष्ट्रामध्ये सहा हे मोठे पक्ष आहेत. या सहा पक्षातील उमेदवारांनी अकरा जागा रिक्त असताना बारा अर्ज भरले आहेत. आपल्या पक्षाकडे मतांचे पक्षीय बलाबल नसताना एक उमेदवार जास्तीचा दिला आहे. उदाहरणार्थ भाजपने पाच उमेदवार निवडणुकीत उभे केले आहेत, पण भाजपकडे एकूण मते ही एकशे दहा आहेत. भाजपला निवडून येण्यासाठी तेवीस गुणिले पाच बरोबर एकशे पंधरा होतात. म्हणजेच भाजपचे एक उमेदवार निवडून येण्यासाठी पाच मते कमी पडतात. कमी पडणारी पाच मते ही इतर पक्षाकडून घेऊ शकतात. भाजपचे चार उमेदवार हे फिक्स निवडून येऊ शकतात, कारण एका उमेदवाराला निवडून येण्यासाठी तेवीस मते लागत आहेत. राष्ट्रवादी पक्षाने दोन उमेदवार निवडणुकीत उभे केले आहेत. मतांचा कोटा हा तेवीस गुणिले दोन उमेदवार बरोबर शेहेचाळीस. राष्ट्रवादीकडे दोनशे चौऱ्याहत्तरपैकी एक्केचाळीस अधिक दोन अपक्ष बरोबर त्रेचाळीस मते आहेत. एक उमेदवार हा राष्ट्रवादीचा फिक्स निवडून येऊ शकतो. पण दुसरा उमेदवार निवडून येण्यासाठी तीन मते राष्ट्रवादी पक्षाला कमी पडत आहेत. ते इतर पक्षाकडून तीन मते घेऊ शकतात. शिवसेना पक्षाने शिंदे गट यांनी दोन उमेदवार निवडणुकीत उभे केले आहेत. मतांचा कोटा हा तेवीस गुणिले दोन उमेदवार बरोबर शेहेचाळीस. शिवसेना पक्षाकडे दोनशे चौऱ्याहत्तरपैकी अठ्ठेचाळीस मते आहेत. जास्तीची दोन मते इतर पक्षाला देऊ शकतात.
ठाकरे गट पक्षाने एक उमेदवार निवडणुकीत उभा केला आहे. मतांचा कोटा तेवीस गुणिले एक बरोबर तेवीस. ठाकरे गटाकडे दोनशे चौऱ्याहत्तरपैकी सोळा मते आहेत. निवडून येण्यासाठी सात मते कमी पडत आहेत. इतर पक्षाकडून ते घेऊ शकतात. काँग्रेस पक्षाने एक उमेदवार निवडणुकीत उभा केला आहे. मतांचा कोटा तेवीस गुणिले एक बरोबर तेवीस. काँग्रेसकडे दोनशे चौऱ्याहत्तरपैकी सदोतीस मते आहेत. एक उमेदवार हा निवडून येऊ शकतो. उरलेली चौदा जास्तीची मते इतर पक्षाला देऊ शकतात. शरद पवार गटाने एक उमेदवार निवडणुकीत उभा केला आहे. मतांचा कोटा हा तेवीस गुणिले एक बरोबर तेवीस. शरद पवार गटाकडे दोनशे चौऱ्याहत्तरपैकी तेरा मते आहेत. निवडून येण्यासाठी दहा मते कमी पडत आहेत. इतर पक्षाकडून दहा मते घेऊ शकतात. वरील उदाहरणावरून कोटा पद्धत समजली असेल. अकरा उमेदवार असताना एक उमेदवार जास्तीचा दिल्यामुळे एका उमेदवाराचा पराभव होणार आहे हे नक्की. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.